vidhanparishad निवडणुकीत काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांच्या विरोधात मतदान होणार का असा प्रश्न उपस्थित होण्याची वेळ महाविकास आघाडीवरती आली आहे. त्याला कारणही तसंच आहे. काँग्रेसच्या आमदार प्रज्ञा सातव यांना विधान परिषद उमेदवारीला उद्धव ठाकरे गटानं विरोध केलाय. लोकसभेसाठी प्रज्ञा सातव यांनी वंचित आणि मविआसाठी काम केलं असा थेट आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केलाय. प्रज्ञा सातव यांना उमेदवारी दिली तर त्यांच्यासाठी काम करणार नाही असंही त्यांनी काही दिवसांपूर्वी आष्टीकर म्हणाले होते. हिंगोलीत राजीव सातव यांच्या निधनानंतर काँग्रेसनं ती जागा प्रज्ञा सातव यांना दिली होती आणि त्यावेळेस त्यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट सुद्धा होती. यंदा मात्र काँग्रेसने पुन्हा एकदा प्रज्ञा सातव यांच्याच नावावरती शिक्कामोर्तब केल्यानं उबाठा गटाचे आमदार प्रज्ञा सातव यांना मतदान करण्याची शक्यता कमी आहे. अशात आता विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार उभा असल्यानं काँग्रेसला प्रज्ञा सातव यांच्या रूपात फटका बसणार का? तो 12वा उमेदवार जो घरी बसणार तो चेहरा प्रज्ञा सातव असणार का? हे सांगण्यामागे Gheun Taakची भूमिका काय आहे ते आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोतच. मात्र तुम्हाला याबाबत काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कृपया Gheun Taak या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. प्रज्ञा सातव यांना काँग्रेसनं पुन्हा एकदा विधान परिषदेसाठी उमेदवारी दिली आणि त्याचे गदारोळ थेट हिंगोलीत उमटल्याचं पाहायला मिळत आहे. पक्षाचे कार्यकर्तेही प्रज्ञा सातव यांना उमेदवारी मिळू नये यासाठी आग्रही होते अशी माहितीही थेट हिंगोलीतल्या पत्रकारांकडून मिळते. प्रज्ञा सातव यांच्या कार्यप्रणालीवर काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते नाराज होते आणि हीच नाराजी विधान परिषदेच्या निवडणुकीत आता हिंगोलीत थेट पाहायला मिळते. आधी हिंगोलीचे विद्यमान खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी काँग्रेसच्या हायकमांडला एक पत्र लिहिलं होतं. ते पत्र काय होतं तेही पाहूयात. हेच ते पत्र आहे की ज्याच्यामध्ये नागेश पाटील आष्टीकर यांनी काँग्रेसच्या हायकमांडला हे पत्र पाठवलेलं होतं. त्यांनी वेणुगोपाल राव यांना हे पत्र लिहिलेलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की respected Shri Venugopalji, I write to express serious concerns regarding Miss Pragya Satav's action during the recently held Hingoli Lok Sabha election. It has come to our attention that Miss Satav from Kalamnuri Vidhan Sabha constituency worked against interest of the Indian National Congress and India Alliance. She actively opposed party's directives and supported candidates from Vanchit Bahujan Aghadi and NDA. Her actions caused significant disruption and confusion among our party members and supporters. Also, she has not participated in any public rally during the campaign. I request thorough investigation into Ms. Pragya Satav's conduct during election and urge appropriate disciplinary action to maintain integrity of our India Alliance in Maharashtra. Thank you for addressing this matter promptly. अशा शब्दात नागेश पाटील आष्टीकर यांनी एक पत्र काँग्रेसला लिहिलं होतं.
या पत्रात त्यांनी असं म्हटलंय की हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस प्रज्ञा सातव यांनी पक्षविरोधी कारवाई केली, त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला साथ दिली, हे काँग्रेस आणि मविआच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे आणि प्रज्ञा सातव यांच्यावरती आपण योग्य ती कारवाई कराल अशी अपेक्षा आहे. नागेश पाटील आष्टीकर यांनी 29 जून रोजी काही वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीत सुद्धा जाहीरपणे प्रज्ञा सातव या मविआच्या विरोधात लोकसभेला काम करत असल्याचा आरोप केलाय. इतकंच काय, पण प्रज्ञा सातव यांच्यासोबत जयप्रकाश मुंदडा आणि सुभाष वानखेडे यांनीही पक्ष आघाडीच्या विरोधात काम केल्याचं आष्टीकर जाहीरपणे म्हणालेत. आता येऊया वेगळ्या मुद्द्यावरती, पण त्याआधी एक विनंती, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही जागा विधान परिषदेच्या वेळेस एखाद्या अल्पसंख्याक उमेदवाराला मिळेल असं पक्षानं वचन दिल्याचं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अब्दुल हफीज यांनी Gheun Taakशी बोलताना सांगितलंय. अब्दुल हफीज यांनी काँग्रेसच्या सरचिटणीस पदाचा राजीनामा दिलाय. हे एक वेगळं नाराजी नाट्य सध्या काँग्रेसला भोवतंय आणि याचेही परिणाम प्रज्ञा सातव यांच्या उमेदवारीवरती होऊ शकतात अशी शक्यता आहे. आता येऊ विधान परिषदेच्या निवडणुकीवरती. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी आष्टीकर यांच्या याच गोष्टीची दखल मात्र उद्धव ठाकरेंनी गंभीरपणे घेत इथे शिवसेनेतर्फे मिलिंद नार्वेकर यांना मैदानात उतरवलंय. उद्धव ठाकरेंचा राईट हँड अशी मिलिंद नार्वेकरांची ओळख आहे. मात्र मिलिंद नार्वेकर यांचं भाजपमधल्या राज्यातल्या अनेक मोठ्या नेत्यांशी अत्यंत मैत्रीचे संबंध आहेत. उमेदवारी जाहीर झाल्यावरती मिलिंद नार्वेकर अत्यंत उत्साहाने कामाला लागल्याचं चित्र पाहायला मिळालंय. नार्वेकरांनी फॉर्म भरल्यावरती आशिष शेलार आणि प्रवीण दरेकर यांचीही भेट घेतली आहे. शिवसेनेच्या आमदारांची संख्या पाहिली तर ती 15 आहे. आता नार्वेकरांना विजय मिळवायचा असेल तर 23 मतांचा टप्पा गाठणं आवश्यक आहे. त्यासाठी उरलेल्या 8 मतांना मिळवण्यासाठी नार्वेकरांनी या गाठीभेटी घेतल्याचं पाहायला मिळतंय. मात्र सर्व पक्षात नार्वेकरांचे असलेले चांगले संबंध पाहता ते निवडून येतील असं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. प्रज्ञा सातव या सर्व बाबतीत कुठेतरी मागे पडल्याचं पाहायला मिळतंय. एकतर पक्षांतर्गत विरोध, दुसरीकडे आष्टीकरांनी घेतलेली विरोधी भूमिका आता प्रज्ञा सातव यांच्या जय पराजयात महत्त्वाच्या असणार आहेत. त्याशिवाय विधान परिषदेला आमदारांना क्रॉस वोटिंग करण्याची मुभा आहे, म्हणजेच आमदार आपल्या पक्षाच्या उमेदवाराव्यतिरिक्त इतरही उमेदवारांना मतदान करू शकतात. हे मतदान गुप्त असल्यानं कुणी कुणाला मतदान केलं हे सांगणं कठीण असतं. या सर्व शक्यता लक्षात घेता प्रज्ञा सातव यांच्या उमेदवारीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय असं म्हटलं तरीही ते वावगं ठरणार नाही. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवार उभे असल्यानं काँग्रेसला प्रज्ञा सातव यांच्या रूपात फटका बसणार का? तो 12वा उमेदवार जो घरी बसणार तो चेहरा प्रज्ञा सातव असणार का? तुम्हाला याबाबत काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि एक विनंती, कृपया Gheun Taak या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नव्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.